आपण पाहत आहात RIGHT NEWS, बातमी आहे तशी.
आज आपण तेज अकॅडमीच्या या सत्कार समारंभासाठी एकत्रित आलेला आहात. 50-51 अधिकाऱ्यांचा सत्कार इथं झाला, याचा अभिमान तेज अकॅडमीला आहे. गेली 22 वर्ष अव्याहतपणे कायमस्वरूपी ग्रामीण भागातल्या लोकांना, ग्रामीण भागातल्या मुलांना या स्पर्धेच्या प्रवाहात आणण्याचं प्रामाणिकपणे काम तेज अकॅडमीचे सर्व स्टाफ करतायत. गेल्या 22 वर्षामध्ये आज आपल्याला एक झलक दिसले की class 1, class 2, class 3, class 4 अशा 1876 विद्यार्थ्यांना पश्चिम महाराष्ट्रातल्या 31 तालुक्यात फिरून जाऊन शिबिरं घेऊन आज आपण गव्हर्नमेंटमध्ये चांगल्या पदावर काम करण्याच्या संधीसाठी आपण प्रयत्न केलेले आहेत. गेल्या 22 वर्षामध्ये 36 क्लास 1 ऑफिसर, 130 क्लास 2 ऑफिसर, 312 क्लास 3 ऑफिसर आणि 1378 क्लास 4चे ऑफिसर क्लास 4च्या ठिकाणी आपण सिलेक्ट केलेले आहेत. याचा आम्हाला आणि आमच्या जीवनामध्ये आनंद मिळण्यासाठी अत्यंत उपयोग होतोय. ज्या ज्या ऑफिसला जातोय त्या त्या ऑफिसला सर्व ठिकाणी आपले अधिकारी भेटतात. आम्हाला याचाच आनंद आहे आणि सार्थ अभिमान आहे. इथं तुम्ही सर्वजण आलात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली, न बोलवता आलात आणि शोभा वाढवली, याबद्दल मी तुमचा अंतःकरणापासून आभारी आहे. धन्यवाद. मला सांगलीचे अपक्ष खासदार, लोकप्रिय खासदार विशालदादांनी येऊन वेळ दिला आणि आमच्या अकॅडमीचं भरभरून कौतुक केलं. सत्य जनतेसमोर आणण्याचं प्रामाणिकपणे आम्ही जे काम करतोय त्याबद्दल सांगलीचे लोकप्रिय खासदार विशालदादा पाटील यांनी या संस्थेचा गौरव केला, त्यामुळं मी त्यांचाही आभारी आहे आणि तुमच्या सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद.
आपण पाहत आहात RIGHT NEWS, बातमी आहे तशी.